माळशिरस तालुक्यात भाजपचे माजी आमदार राम सातपुते यांच्या खुनाचा कट शिजल्याचा आरोप पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेत केला. पोलीस या अनुषंगाने तपास करीत आहेत, सर्व माहिती समोर येईल असेही ते म्हणाले. निवडणुकीत भाजपला दणदणीत यश मिळाले. या पार्श्वभूमीवर भाजपच्या अनेक सदस्यांनी त्यांची भेट घेतली. यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. पालकमंत्री गुंड आहेत, बंदुकीचा इशारा केल्याचे डिजिटल लावले जातात असा आरोप एका खासदाराने केल्याचा प्रश्न पालकमंत्र्यांना विचारण्यात आला. त्यावर ते म्हणाले, माझ्यावर आरोप करणारे गुंड आहेत, त्यांच्यावर दाखल असलेल्या गुन्ह्यांची माहिती घेतली तर सर्व गोष्टी लक्षात येतील. जिल्हा परिषद निवडणुकीत माळशिरस तालुक्यात भाजपच्या अनेक कार्यकर्त्यांना मारहाण झाली. अनेक गावात भाजपला चांगली मते मिळाली, त्यांना दमबाजी सुरू आहे. आमचे माजी आमदार राम सातपुते यांना मारहाण करण्याचा प्रयत्न झाल्याचा विषय समोर आला. त्यांच्या खुनाचा कट शिजल्याची माहिती समोर येत आहे. पोलीस त्या अनुषंगाने तपास करीत आहेत. कोण गुंड आहेत हे लवकरच कळेल. दरम्यान पालकमंत्र्यांच्या शासकीय विश्रामगृहातील या पत्रकार परिषदेवेळी माजी आमदार राम सातपुते शेजारच्या खोलीत बसून होते.